माझे नाव आर्यन बाळासाहेब होगाडे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशाला yerawda pune 06 आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मित्रांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते ना? तशीच मी एक गोष्ट तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव आहे चतुर शेतकरी. एक होता शेतकरी. तो होता मोठा चतुर. त्याच्या शेतात चांगले पीक येत नसे. तेव्हा त्याला मोठी काळजी पडली की आता काय करावे. मग त्याने देवाची केली प्रार्थना. देव झाला प्रसन्न. शेतकरी म्हणाला, देवा, माझ्या शेतात चांगलं पीक येऊ दे, त्यातलं निम्म पीक मी तुला देईन. देव म्हणाला, ठीक आहे. मग शेतकऱ्याने विचारले, देवा, तुला पिकाचा खालचा भाग पाहिजे की वरचा? शेतकरी मोठा चतुर होता हे देवाला माहीत होते. त्याला त्याच्या चातुर्याची परीक्षा पाहिजे होती. तो म्हणाला, वरचा. शेतकऱ्याने काढले भुईमुगाचे पीक. खूप पीक आले. ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याने घेतल्या भुईमुगाच्या शेंगा व देवाला दिला वरचा वरचा पाला. देव हसला, मनात म्हणाला, बर, असा फसवतोस काय? पुढच्या वर्षी शेतकऱ्याने देवाला पुन्हा तोच प्रश्न विचारला. यावेळी देव म्हणाला, आता मात्र पिकाचा खालचा भाग मी घेणार. शेतकऱ्याने केली युक्ती. यावेळी लावला जोंधळा. खूप पीक आले. आपण घेतली वरची वरची कणस आणि देवाला दिली ताट. देव हसला, मनात म्हणाला, अरे, यंदाही फसवलं काय? मोठा चतुर दिसतोस. मग तिसऱ्या साली जेव्हा शेतकऱ्याने पुन्हा विचारले तेव्हा देव म्हणाला, यावेळी मला पिकांचे दोन्ही भाग पाहिजेत, खालचा निम्मा आणि वरचा निम्मा. मग खूप विचार करून शेतकऱ्याने त्या साली पेरला मका. खूप पीक आले. ठरल्याप्रमाणे देवाला दिले वरचे तुरे आणि खालचे बुडके. आपण मात्र घेतली मधली कणसे. देवाला शेतकऱ्याचे चातुर्याचे कौतुक वाटले. त्यांनी पुन्हा त्याची परीक्षा घ्यायची असे ठरवले. त्याने पावसाला आज्ञा केली, हे मेघराजा, तू या वर्षी फक्त डोंगरावरच पड, मग पाहूया शेतकरी कसा पीक घेतो ते. शेतकऱ्याने पाहिला होता एक पोपट. त्या पोपटाने देवाचे व पावसाचे बोलणे ऐकले. ते त्यांनी शेतकऱ्यास सांगितले.
मग शेतकऱ्याने केली युक्ती. त्या वर्षी डोंगरावरच त्याने पीक घेतले. डोंगरावर लावले भात. देवाने सांगितल्याप्रमाणे सगळा पाऊस डोंगरावरच पडला. मग काय, भाताचे पीक भरघोस आले. भातच भात झाले. ते पाहून देवाला शेतकऱ्याचे फार कौतुक वाटले. देव प्रसन्न झाला. त्याने शेतकऱ्याची पाठ थोपटली. धन्यवाद.